नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. नवरात्रीचे उपवास सुरू होत आहेत, मग उपवासामध्ये खाण्यासाठी चटपटीत काहीतरी हवंच. मग आज आपण त्यासाठी बनवतोय एकदम क्रिस्पी खुसखुशीत आतून जाळीदार अशी बटाट्याची भजी. आवाजावरून तुम्हाला समजलं असेल किती कुरकुरीत आपली भजी झालेली आहेत आणि फोडून दाखवते, बघू शकता एकदम आतून जाळीदार अशी झालेली आहेत. त्यासोबत खमंग अशी चटणी बनवणार आहोत. चटणीची सिक्रेट रेसिपी व्हिडिओमध्ये पुढे शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धी वाटी भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. मिक्सरला बारीकसर असे वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर आपले जी पिठाची चाळण असते त्या चाळणीने हे सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. 2 बटाटे साल काढून या पद्धतीने खिसून घेतलेले होते जाडसर खिसणीने. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर पाणी काढून याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण जे पीठ तयार केलेलं होतं ते 3 चमचे पीठ सुरुवातीला घालून पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार करत असताना फक्त 3 ते 4 चमचे पाणी लागतं, जास्त पाणी लागत नाही. त्यानंतर बाकीचं जे पीठ राहिलेलं होतं ते सुद्धा थोडं थोडं घालून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्यांदा मी पुन्हा 2 चमचे पीठ घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं एक 3 ते 4 चमचे पाणी घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, आपल्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. सगळं पीठ या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं होतं, फक्त 3 ते 4 चमचे पाणी घालून. त्यानंतर 10 मिनटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामधले जे भगर आणि शाबू तांदूळ आहेत ते व्यवस्थित फुलले जातात. त्यानंतर पाव चमचा याच्यामध्ये सोडा घालायचा आहे किंवा चिमूटभर घातला तरीसुद्धा चालेल आणि सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तेलाचं टेम्परेचर चेक करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ याच्यामध्ये टाकायचं, टाकलं टाकलं बबल्स आले की समजायचं आपलं तेल परफेक्ट गरम आहे. त्यानंतर सगळे छोटे छोटे भजे याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेल जर का व्यवस्थित गरम नसेल तर आपले जे भजे आहेत ते कढईला खाली चिकटू शकतात, त्यामुळं पहिल्यांदा तेलाचं टेम्परेचर चेक करून घ्या. भजे तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम फुल करायची आहे आणि तेलामध्ये सोडून झाल्यानंतरून मीडियम गॅसवरती आपल्याला भजी तयार करून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 मिनिटांनंतर भजी पलटी करून घ्यायच्यात आणि पुन्हा अर्धा ते 1 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्यात. मीडियम गॅसवरती भाजल्याने अजिबात तेलकट वगैरे होत नाही. उलट काय होतं, तुम्ही जेवढी मीडियम गॅसवरती भजी भाजताल ना तेवढी ती आतून एकदम जाळीदार आणि वरून एकदम क्रिस्पी अशी होतात आणि बराच वेळ अशीच राहतात. एक 3 ते 4 मिनटं ही भजी तळून घेतलेली आहेत. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि दिसत आहेत किती सुंदर. उपवासाची या पद्धतीची भजी तुम्ही कधी याआधी बनवली आहेत का, नक्की कमेंट करून सांगा. या पद्धतीने झाऱ्यावरती काढून घ्यायचा आहे आणि थोडासा झारा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ना ते निघून जातं. इथे आवाज ऐकू शकता, प्लेटमध्ये टाकल्यानंतर किती कडकड असा आवाज येतोय प्लेटचा, म्हणजेच काय यावरूनच समजतं आपली भजी जी आहे ती किती क्रिस्पी झालेली आहे. याच पद्धतीने आपण सगळी भजी तयार करून घेणार आहोत. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे पदार्थ उपवासाला चालतात. काही ठिकाणी भेंडी, जिरं तर टोमॅटो असे सुद्धा उपवासाला खाल्ले जातात. तर आपण या भज्यांसोबत खाण्यासाठी टोमॅटोचीच खमंग चटणी बनवतोय. एक टोमॅटो बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. एक लाल मिरची आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची. ही चटणी भज्यांसोबत खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एरवीसुद्धा बनवू शकता, उपवासाचाच बनवावी असं काही नाही. तुमच्याकडे जर काही टोमॅटो खात नसतील उपवासाला तर चटणी स्किप करू शकता, तरीसुद्धा ही भजी कोरडे खाण्यासाठी खूप छान लागतात. या अगोदरसुद्धा आपण शेंगदाण्याची चिक्की, मोकळी सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी, उपवासाचे तेलामध्ये न तळता साबुदाणा वडा, उपवासाचे लाडू, शेंगदाणा लाडू असे बरेच काही पदार्थ आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. खरंच सांगते मंडळी, ही भजी एकदम मस्त झाली होती, वाटतसुद्धा नव्हती की ही उपवासाची भजी आहे. त्यामुळे एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच नवनवीन चमचमीत गोडधोड रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.